सो प्रतिसाद उत्स्फूर्त प्रतिसाद वर्ष आहे काय अतिशय आनंद होतोय की हा एकोणीसावा कार्यक्रम आम्ही सातत्याने करतोय खरं म्हणजे हा विसावा कार्यक्रम आहे करोनाच्या काळात ऑनलाईन फेसबुक युट्यूब याच्या माध्यमातून केला होता पंडित आनंद भाटे पंडित शौनक अभिषेकी आणि मंजुषा पाटील यांचा अभंगवाणी हा कार्यक्रम केला आणि करोनाच्या काळामध्ये एकंदर आम्ही अठरा कार्यक्रम केले ते यासाठीच केले की कलाकारांना सन्मानाने बिदागी मिळाली पाहिजे मदत नाही त्या दृष्टिकोनातनं शौनकजींनी आम्हाला सुचवलं आणि आम्ही अठरा कार्यक्रम भारतातले पहिले ऑनलाईन कार्यक्रम करण्याचा मान हा आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठानला मिळाला कालच्या कार्यक्रमाचा आजच्या कार्यक्रमाचा प्रतिसाद बघून आज पुण्यातल्या चार प्रख्यात बांधकाम व्यावसायिकांनी आठ कार्यक्रम परायोजित करण्याचं आज मला या ठिकाणी आश्वासन दिलंय त्यातल्या तीन जणांनी सांगितलं की आमची नावं जाहीर करा एकाने सांगितलं करायचं नाही त्यांची नावं यथायोग्य शौनकजींशी बोलून कार्यक्रमाचं स्वरूप लक्षात घेऊन आम्ही निश्चितपणे करू आणि आमच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आतापर्यंत सव्वा पाचशे कार्यक्रम झाले एकाही कार्यक्रमाला एक रुपयाचं देखील आम्ही तिकीट लावलं नाही कलाकारांनी या ठिकाणी येऊन पंडित जितेंद्र अभिषेक यांच्या चरणी आपली सेवा रुजू केली आणि त्यांची सेवा आम्ही जनतेपर्यंत रसिकांपर्यंत मोफत फिरवली याचं कारण असं आहे की आमचा याच्यामध्ये कमर्शियल दृष्टिकोन नाही आणि मला असं वाटतं की हीच प्रेरणा आहे आता शौनकजींच्या नंतर अभेद अभिषेकी देखील हीच परंपरा पुढे नेतोय आणि आमचे पण आमच्या नंतरचे तरुण मुलं म्हणजे दीपक पवार आहे मोहन चव्हाण आहे हे सगळे तरुण अंकुश भगत हीच परंपरा पुढे नेतील कधीतरी आपण कुठेतरी थांबलं पाहिजे योग्य वेळेला मी थांबणार आहे राजकारणात नाही पण या कार्यक्रमात का नक्की थांबणार आहे धन्यवाद